नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक छोटासा आणि छान असा व्हिडिओ घेऊन येत आहे, जो घरबसल्या तुम्हाला फायदेशीर असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला ब्लीच आणि D-tan ह्यातील मी फरक सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, ब्लीच हा प्रकार आहे तो 6 महिन्यातून एकदाच करायचा असतो. सतत केल्यामुळे आपल्या स्किन सेन्सिटिव्ह होते, स्किन लेअर पातळ होतो. तसेच प्रत्येकाच्या स्किनला ब्लीच सूट होतं असं नसतं. काहींना हार्म पण असतं, हार्म होतं स्किनला. तसेच काहींची की स्किन जळते, खूप टॅन होते, लाल लाल होऊन जाते. सेन्सिटिव्ह स्किनला तर ब्लीच हे करूच नये. ज्या घरगुती महिला आहेत त्यांना ब्लीच किती वेळा करायचं, कारण 12 महिन्यातून सतत काही ना काही सण येतच असतात. तर लेडीज लोक घरगुती काय करतात की जातात मेडिकलमध्ये, तेवढा एवढासा ब्लीचचा डब्बा घेतात आणि एवढं ॲक्टिवेटर असतं, एवढी क्रीम असते, ते पूर्ण ॲक्टिवेटर आणि क्रीममध्ये मिक्स करताना आपले अप्लाय करतात. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. महिलांना, घरगुती महिलांना हे कळत नसतं की बाबा आपण आपल्या स्किनला किती त्रास देतो, की किती हार्म करू शकतो आपल्या स्किनला, हे त्यांना माहिती नसतं. तर ब्लीच हे 6 महिन्यातून एकदाच करायचं प्रियानो, लक्षात ठेवा, एकदाच करायचं. ब्लीचमुळे आपल्या स्किनमधला pH level ढासळतो, स्किनमधला मॉइश्चर लेवल निघून जातो, ड्रायनेस येतं, सेन्सिटिव्ह होतं स्किन, स्किन आपली कावणून जाते, टॅन होते खूप, काहींची स्किन पूर्ण डॅमेज होऊन जाते ब्लीचमुळे. म्हणून ब्लीच हे सतत करू नये. तर ब्लीचमुळे हे सर्व काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतात आपल्या स्किनमध्ये. तर महिलांना इन्स्टंट ग्लो येण्यासाठी, इन्स्टंट फेअरनेस येण्यासाठी तर एक छोटासा एक उत्तम आणि चांगला प्रकार म्हणजे काय, तर तो D-tan आहे. तर D-tan म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर D-tan म्हणजे काय, तर D-tan हा एक 15 दिवसातून एकदा केला तरी चालतो. तसेच आपण उन्हामध्ये फिरतो, आपलं सन ब्लॉक होतं, उन्हामुळे आपल्या स्किन खूप कावडून जाते, लाल लाल होते. तर त्याच्यासाठी मला एक थोडक्यात एक्झाम्पल देणार आहे. तर आपण बाहेर जातो, उन्हामध्ये जातो, आपण प्रवास करतो, तो उन्हामुळे आपली स्किन धुलीकण पोल्युशनमुळे खूप टॅन झालेली असते, डस्ट आलेली असते स्किनमध्ये, तसेच खूप अशी कावडलेली असते आपली स्किन, ब्लॅक अँड व्हाईट त्याच्यामुळे तयार होतात. तर आपल्याला एक 15 मिनिटात इन्स्टंट ग्लो येण्यासाठी आपण हा D-tan हा प्रकार खूप चांगला आणि सोयीस्कर आहे. तो दिवसातून 15 दिवसातून एकदा तर केला तरी काही प्रॉब्लेम होत नाही. D-tan हे एक झटकीपट म्हणजे इन्स्टंट ग्लोसाठी हा खूप चांगला एक प्रकार आहे. आणि ब्लीच ज्यांना सूट होत नाही जे ब्लीचमुळे प्रॉब्लेम्स होतात स्किनमध्ये, तर त्यांना हे D-tan हे खूप चांगलं एक बेस्ट असं एक सोल्युशन आहे. सेन्सिटिव्ह स्किनसाठी सुद्धा D-tan हे उत्तम आहे, त्यांनी काही प्रॉब्लेम होत नाही, खूप छान असं आहे. डिटॅनमुळे स्किनला फेअरनेस येतं, स्किनमध्ये एक प्रकारचा फेअरनेस येतो, छान असा ग्लो येतो. तर मैत्रिणींनो, ब्लीचमध्ये हे एक प्रकारचं ॲक्टिवेटर असतं आणि क्रीम असतं, तर त्या ॲक्टिवेटरमुळे आपल्या स्किनमध्ये प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात, स्किन जळू शकते आपली जास्त प्रमाणात टाकलं की. आणि ब्लीचमुळे आपल्या स्किनमधला पूर्णपणे बॅलन्स, pH level balance निघून जातो. त्याच्यामुळे ब्लीच हा प्रकार प्रत्येकाला सूट होतो असं नसतं. त्याच्यामुळे D-tan हे खूप छान असं स्किनसाठी आहे, हार्म होत नाही डिटॅनमुळे. जसं ब्लीचमुळे आपले स्किन हार्म होते, तसं डिटॅनमुळे स्किनला आपल्या काही प्रॉब्लेम होत नाही. D-tan हे ऑल टाईप स्किनसाठी योग्य आहे. D-tan हे 15 दिवसातून एकदाच केले जाते. तसेच D-tan हे कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर D-tan हे रागा <coughs> कंपनीचं खूप छान आहे, कायाकल्पचं पण खूप छान आहे, तसेच O3चं स्किन व्हाईटनिंगचं खूप छान आहे, एज लॉकचं खूप छान आहे. तसेच D-tan हे आयुर्वेदाचंही खूप छान आहे. हे जास्त करून हे पार्लरमध्ये यूज होणारा D-tan आहे आणि तो तुम्ही अफोर्ड करू शकता. आता तुम्हाला कळालंच असेल की D-tan हे ब्लीचपेक्षा खूप चांगला असा प्रकार आहे. तर ते कसं करायचं तर तो तुम्हाला मी थोडक्यातच छोटासा व्हिडिओ मी सेंड करत आहे, बनवत आहे, तर तुम्ही नक्की पहा. सर्वप्रथम मी क्लिन्झिंग मिल्क घेतलं आहे, रागाचं D-tan घेतलं आहे. फेस वॉश करण्यासाठी बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, स्पंज घेतला आहे, कॉटन घेतला आहे, ब्रश घेतला आहे. तसेच त्यामध्ये डिटॅनमध्ये रोज वॉटर टाकण्यासाठी मी रोज वॉटर घेतला आहे. आता D-tan कसं यूज करायचं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी क्लिन्झिंग मिल्क घेतलं आहे. तर आयुर्वेदाचं क्लिन्झिंग मिल्क आहे, लेमनचं आहे, ते मी पूर्ण फेसला अप्लाय करून घेणार आहे. एक 5 ते 7 मिनटं क्लिन्झिंग मिल्क लावून फेसला फक्त राऊंड राऊंड असंच मी क्लीन करत आहे. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या स्किनमधला जो डस्ट आहे, जो टॅनिंग आहे, तो थोडासा कमी करायचं काम करतं.
त्यानंतर ना मी कॉटननी काढून घेणार आहे, क्लीन करणार आहे क्लिन्झिंग मिल्क. बघा मैत्रिणींनो, क्लिन्झिंग मिल्कनेच किती फरक पडला आहे. तर मी क्लिन्झिंग मिल्क पूर्ण पुसून घेतला आहे आणि वेट टिश्यूने क्लीन करून घेतलेला आहे. त्यानंतर मी जे रागाचं D-tan घेतलं आहे त्यामध्ये मी रोज वॉटर ॲड करत आहे.